शिवाजी विद्यापीठ प्रशासनाकडं प्रशासकीय कामकाजाशी संबंधित नियम नियमावलींची कोणतीही पुस्तिका 1993 सालापासून उपलब्ध नव्हती. याबद्दल लोकराजा वकील मंडळाच्या वतीनं सिनेट सदस्य ॲडव्होकेट अभिषेक मिठारी यांनी दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला होता. या दाव्याचा निकाल लोकराजा वकील मंडळाच्या वतीनं लागला असून यापुढं आता शिवाजी विद्यापीठ प्रशासनाला नियम उपनियमांची पुस्तिका सर्वांसाठी उपलब्ध करून द्यावी लागणार आहे.
शिवाजी विद्यापीठाच्या कामकाजासंबंधी नियम आणि उपनियमांची हस्तपुस्तिका उपलब्ध करून द्यावी अशी मागणी सिनेट सदस्य ॲडव्होकेट अभिषेक मिठारी यांनी केली होती. मात्र विद्यापीठाकडे अशी पुस्तिकाच उपलब्ध नसल्याची धक्कादायक माहिती विद्यापीठ प्रशासनानं दिली होती. त्यावर ॲडव्होकेट मिठारी आणि त्यांच्या सहकार्यांनी लोकराजा वकील मंडळाच्या वतीनं 23 जानेवारी 2024 रोजी विद्यापीठ प्रशासन विरोधात दिवाणी दावा न्यायालयात दाखल केला होता. यामध्ये ॲडव्होकेट रविराज बिर्जे यांनी न्यायालयात वकील मंडळाची बाजू मांडली. या प्रयत्नांना यश येत न्यायालयानं ही मागणी मान्य केली आहे. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा 2016 नुसार नियम पोटनियमांच्या आधारे अशी पुस्तिका उपलब्ध करून देणं प्रशासनाला बंधनकारक आहे असा निकाल दिला असल्याची माहिती ॲडव्होकेट अभिषेक मिठारी यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. त्यामुळं आता विद्यापीठ प्रशासनाला नवीन विभाग आणि महाविद्यालय सुरू करणं, विद्यार्थी आणि प्राध्यापक हिताच्या योजना, पदवी देण्याची पद्धत, निधीचा वापर, परीक्षेतील गैरप्रकार रोखणं यासह विविध प्रकारच्या 22 पेक्षा अधिक कामकाजाची माहिती असणारी पुस्तिका सादर करणं बंधनकारक झालं आहे असं ॲडव्होकेट मिठारी यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट योगेश सावंत, जयसिंग देसाई, कार्तिक पाटील उपस्थित होते.